आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम उद्या 10 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला असून खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला असलेल्या कार्यालयात सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत हा कार्यक्रम होईल. मंत्री महोदय नागरिकांची निवेदने स्वीकारतील, नागरिकांना व्यक्तिशः भेटतील आणि त्यांच्याशी संवाद साधतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपात आवश्यक कागदपत्रे जोडून आणाव्यात. तापमानवाढीचे गंभीर परिणाम जगभरातल्या लाखो लोकांच्या आरोग्यावर होत असल्याचा इशारा जागतिक हवामान संघटनेनं दिला असून जगातल्या अनेक प्रदेशांमध्ये वारंवार उष्णतेची लाट येत आहे. यावर्षी समुद्राच्या पृष्ठभागावर देखील आतापर्यंतचं तिसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च तापमान नोंदवलं गेल्याचं संघटनेनं आपल्या आकडेवारीत म्हटलं आहे. आत्मनिर्भर भारत म्हणजे समाजातील सर्वच घटकांचं सबलीकरण असून प्रबोधन आणि प्रशिक्षणातून आदिवासी महिला सर्वांगीण प्रगती करू शकतील. या महिलांनी कलेच्या जोपासनेसह कौशल्य आत्मसात करणं गरजेचं तसंच ज्ञानाच्या उपासनेला प्राधान्य देऊन याचं रूपांतर कौशल्यात आणि कौशल्य संपादित केल्यास आदिवासी महिला सशक्त आणि सबल होतील, असं प्रतिपादन केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरच्या कविवर्य सुरेश भट सभागृहात राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण मेळाव्यात प्रमुख उपस्थित म्हणून केलं. गेल्या 6 महिन्यापासून अंत्योदय तसंच प्राधान्य योजनेतून धान्य न उचलणाऱ्या शिधापत्रिकांचं धान्य बंद करण्याचे आदेश राज्य शासनानं दिले. यातून शिल्लक राहिलेलं धान्य प्रतीक्षा यादीतल्या शिधा वाटप पत्रिकांना देण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. गेल्या 6 वर्षात एकही निवडणूक न लढलेल्या आणि निकष पूर्ण न करू शकलेल्या 345 नोंदणीकृत मान्यताप्राप्त राजकीय पक्षांची मान्यता निवडणूक आयोगानं रद्द केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील देवाभाऊ लाडकी बहीण महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेचं उद्घाटन आज राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कामगार मंत्री आकाश फुंडकर उपस्थित होते. विदर्भातील गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळ तसंच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर इथं काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.